जिल्हा परिषद सावरे सावरेची विद्यार्थी आहे मी एमबूरहून हो रोज बसनी यायची परंतु आता बस बंद झाल्याने आमचे खूप हाल होत आहेत रोज चालत यायला लागतं चार किलोमीटर चालत यावं लागतं आणि त्यामुळे आमच्या अभ्यासावरही खूप परिणाम होत आहे या रस्ता चालू रस्त्याचं चा काम चालू असताना आम्ही हे बघितलं आणि आम्ही सर्वांना सांगितलं की आम्हालाही या रस्त्यात स रस्त्याच्या कामात श्रमदान करायचं आहे आणि या जर हे आम्ही श्रमदान केलं तर नक्कीच आमची बस चालू होईल आणि आम्हालाही पुन्हा बसमध्ये येण्यास मिळेल त्यामुळे विनंती आहे की या रस्ता जर दुरुस्त झाला तर आम रस्ता दुरुस्त झाल्यामुळं आमची बस पुन्हा चालू होते अशा आहे सावरा इंजिन आमच्या डिलेवऱ्या जेव्हा तपासणीसाठी डिलेवरीसाठी न्यायला एवढा त्रास होतो तेव्हा तपासणी दर महिन्याला तपासणी करावी लागते ना जर सहाव्या महिन्यात सातव्या महिन्यात त्यांचं अभावण सुद्धा होऊ शकते ह्या रस्त्यामुळे कारण का हा रस्ता नेता नेता म्हणजे हुचल आसळ उच्चल आसळ करताना म्हणजे गर्भालाही त्रास होतो आणि त्या मातेलाही त्रास होतो कारण का तिचे कदाचित तिची कंबर दुखते त्याच्यामुळे तिच्या अंगावरनं खूप जाऊ लागते कदाचित तिच्या पाण्यात त्याच्यामध्ये पाणी जाते त्याच्यामध्ये पण तिला त्रास होतो आणि याच्यामुळे अभ्यान म्हणजे होऊ शकते आठव्या महिन्यात सातव्या महिन्यात नऊ महिने पूर्ण हो तर कधीच होत नाही मातेला कारण का आहे त्यामधले इपोवाले रिक्षेवाले ते पण रस्त्यामुळे तयार होत नाही अशामुळे आणि वेळेवर त्यांच्याकडे पैसा नसतो म्हणून एकशे आठच्या जा गाडीने जायला चांगलं असतं पण ते पण वेळेवर येत नाही त्याच्यामुळे जाता जाता अर्ध्या तासाचा पंधरा वीस मिनिटाचा रस्ता असून हे एक तास दीड तास लागतो जाण्यासाठी याच्यामुळे हा आमचे म्हणजे माताना खूप त्रास होतो तसेच लहान बच्चू असतात कमी वजनाचे देखील ते पण तपासणीसाठी नेता नेता त्यांना पण म्हणजे उचल असेल तर त्यांना पण भिका लागतो तेच जसं माझ्या पाड्यामधलं झालं गवलीपाडा गवलीपाडा ते तसंच त्याला आरेजला डिलेवरी झाली आणि नंतर ते तपा बी सी जीसाठी बोलवलेलं मनोरला आणि ते लोकं घेऊन गेले तर त्या इष्टीमध्ये ते जाताना त्यांना इको रिक्षा भेटली नाही तर ते इष्टीमध्ये घेऊन गेले ते एक म्हणजे पूर्ण एक वेळ ते झुकूनच राहिलं उठतच नव्हतं तर म्हणजे त्यांना असं वाटलं काय वाडाला झाला काय आणि नंतर मग ते त्याला धक्का लागल्या असल्यामुळे ते म्हणजे सुस्त पडले होते म्हणून आम्हाला काही करू तरी ह्या रस्ताना नंतर आमच्या मिटिंगचं टायमिंग असतं <laughs> मीटिंगचा टाईम आहे आमचं दहाचं दहा साडेनऊचं असतं तर वेळेवर रिक्षा न मिळल्यामुळे वेळेवर जाता नाही त्याच्यामुळे आमची मिटिंग पण हे होते आणि त्याच्यामध्ये झालेले विषय आम्हाला न उशिरा गेल्यामुळे झालेले विषय आम्हाला समजत नाही म्हणून काही करून तरी आम्हाला रस्ता चांगला पाहिजे